घुबड आणि चिमणी. कधी कधी हुशारीपेक्षा संयम जास्त उपयोगी पडतो. आज आपण ऐकणार आहोत एक गमतीदार पण विचार करायला लावणारी गोष्ट. ही गोष्ट आहे एका रागीट घुबडाची आणि एका आनंदी चिमणीची, ज्यांनी एकमेकांना शिकवलं की राग नव्हे, समजूतदारपणाचं पंख जास्त मजबूत असतं. एका दाट जंगलात एक सुंदर चिमणी राहत होती. ती रोज सकाळी फुलांवर बसून गाणी गात असे, फुलांवर नाचत असे आणि सगळ्यांशी हसून बोलत असे. तिचं गाणं ऐकून सगळं जंगल जागं व्हायचं. माकडे, ससे, हरिण सगळ्यांना तिचा आवाज आवडायचा. पण एकाला मात्र तो फार त्रासदायक वाटायचा. तो होता घुबड. घुबड रात्रभर जागं असायचं, त्यामुळे दिवसा झोपायचं. पण चिमणीचा सूर्योदयासोबतचा गजर त्याला झोपू देत नसे. एका सकाळी घुबड रागाने म्हणालं, अगं चिमणे, मी झोपतोय ना, तू एवढी ओरडतेस कशाला? चिमणी गोड हसली आणि म्हणाली, घुबड भाऊ, मी ओरडत नाही, गाणं गात आहे. सूर्योदय म्हणजे आनंद आणि आनंद थांबवायचा असतो का? घुबड गुरगुरलं, तू कधीच समजणार नाही, आणि डोळे मिटून पुन्हा झोपायचा प्रयत्न केला. असेच काही दिवस चालू राहिलं. घुबड रोज चिडायचं आणि चिमणी रोज गाणं गात राहायची. शेवटी एक दिवस घुबड मनाशी म्हणालं, ही चिमणी खूप डोक्यावर बसली, आता तिला धडा शिकवायलाच हवा. त्याच रात्री घुबड झाडावरून खाली उतरलं आणि चिमणीच्या घरट्याकडे बघत म्हणालं, उद्या सकाळी उठली की पाहूया ती गाणं कसं गाते. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. त्या रात्री जोराचं वादळ आलं. पाऊस कोसळू लागला, वारा घोंगावू लागला आणि चिमणीचं छोटंसं घरटं हलू लागलं. ती घाबरून ओरडली, कोणी आहे का मदतीला? माझं घर तुटतंय. घुबडाने हे ऐकलं. क्षणभर त्याला वाटलं, ती तर माझी त्रासदायक शेजारी आहे. पण लगेच मनात आवाज आला, पण आज ती अडचणीत आहे, मदत करायलाच हवी. घुबड पंख पसरून उडालं. ते चिमणीच्या झाडावर पोहोचलं आणि आपल्या मजबूत पंजांनी घरट्याला घट्ट धरून ठेवलं. वादळात ते दोघेही थरथरत होते, पण घुबडाने हार मानली नाही. थोड्या वेळाने वादळ शांत झालं. पाऊस थांबला. चिमणीने डोळे उघडले आणि पाहिलं तर घुबड तिच्या घरट्याजवळ उभं होतं. दमलेलं होतं, पण शांत होतं. ती भावूक झाली आणि त्याला म्हणाली, घुबड भाऊ, तुम्ही माझा जीव वाचवलात. मी रोज गाणं गात असे, पण आज तुमचं धैर्य हेच मला खरं गाणं वाटलं. घुबड हलकेच हसलं आणि म्हणालं, आपल्याला नेहमी त्रास देणारेच लोक कधी कधी आपल्याला काहीतरी शिकवून जातात. रागाने नव्हे, समजूतदारपणाने वागलं तर मन हलकं राहतं. तेव्हापासून घुबड आणि चिमणी दोघे चांगले मित्र झाले. चिमणी सकाळी थोडं दूर जाऊन गाणं गात असे आणि घुबड रात्री तिच्या गाण्याची वाट बघत असे. रागानं मिळणारं समाधान काही क्षणांचं असतं, पण समजूतदारपणानं मिळणारी शांतता आयुष्यभर टिकते. संयम आणि समजूतदारपणा हे रागापेक्षा नेहमी श्रेष्ठ असतात.
जो रागावर नियंत्रण ठेवतो तोच खरा विजेता असतो. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, तुम्ही शेवटच्या वेळी कधी संयम दाखवला होता. ती गोष्ट आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.